हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर माझ्या चॅनलचे नाव आहे Nitas lifestyle and fashion. तर मी अजून काही ब्लाऊज डिझाईन शिवलेले आहेत आणि ड्रेस वगैरे ते तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघा, हा एक ड्रेस कापून ठेवलेला आहे, ही ओढणी आहे, ब्लॅक टॉप आहे आणि हे बघा अशी स्ट्रिप्समध्ये ही सलवार आहे. हा एक ड्रेस मला शिवायचा आहे गावा दुकानात गेल्या शॉपमध्ये. त्याच्यानंतर हा एक ड्रेस आहे. तर हा ऑनलाईन घेतलेलं मटेरियल आहे मी. तर हा माझाच ड्रेस आहे, कसा शिव शिवल्यावर पण मी तुमच्यावर शेअर करेन, कसा वाटतो तर नक्की कमेंट करून सांगा. तर हे बघा, तर हा एक शिवायचा आहे. त्याच्यानंतर हा पण ब्लाऊज कट करून ठेवलेला आहे, हा ब्लाऊज एक शिवायचा आहे. तर तुम्हाला तर माहिती आहे मी सगळे ब्लाऊज एकखट्याच कट करत असते आणि शिवत असते. त्याच्यानंतर या साडीचा वन पीस शिवायचा आहे छोट्या मुलींचा, तर हे सुद्धा कट करून ठेवलेलं आहे. हा पण शिवला मी तुमच्याबरोबर शेअरच करेल की कसा झाला आहे ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. छोट्या मुलीचा ड्रेस आहे हा, तर हा शिवायचा आहे. तर असेच बघा तुम्हाला दाव सांगते. आणि त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये हा ब्लाऊज पीस राहिलेला आहे कट करायचा एक. तर हे बघा, हा ब्लाऊज पीस कट करायचा राहिलेला आहे. तर हा कटोरी ब्लाऊज आहे, तर हा गावात गेल्यावर शक्यतो कट करेल. आणि हा फोर टक्समध्ये आहे. तर हा ब्लाऊज एक, हे दोन सेमच साड्या आहेत, फक्त कलर चेंज आहे. तर हे पीस आहेत त्याच्यावरचे. आणि काल मी हा ब्लाऊज शिवला होता, तोच तुमच्याबरोबर शेअर करावा म्हणलं, कसा झाला आहे तो पण मला नक्की कमेंट करून सांगा. तर प्रिन्स कट आहे बघा हा ब्लाऊज एकदम, आणि पाठीमागून सिम्पलच आहे बघा, छोटासा गळा, बोटनेकमध्ये आहे हा पूर्णतः ब्लाऊज सगळा. स्लीव्ज बघा ह्याच्या छोट्याच ठेवलेले आहेत. स्लीव्ज लय पण छोटे नाही, साधारणतः पाच इंचाची ही स्लीव्ज असेल. आणि पुढून ह्याच्यात कप्स वगैरे टाकून शिवलेला आहे. तर बघू शकता ह्याची फिनिशिंग कप्स वगैरे टाकल्यावर एकच सुंदर आलेले आहे. असं फिनिशिंगला नावच ठेवायला जागा नाही. तर असे एकदम अर्धे एक दीड तासात हा माझा ब्लाऊज झालेला आहे. तर असेच ब्लाऊजसुद्धा स्टिच करायला तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगू शकता कसा झाला आहे. आणि ह्या ब्लाऊजची शिलाई साडेतीनशे रुपये घेतलेली आहे. तुमच्याकडे किती घेते बोटनेकमध्ये कप्स वगैरे लावून, तर नक्की मला शेअर करा. आणि पिछे पाठीमागं बोटनेक, फ्रंटला ओपनच गळा खुला साडेसहाचा सातचा. आणि त्याच्यानंतर ह्या ड्रेसच्या वन पीसच्या पण मी शिलाई तुमच्यावर शेअर करेल, तर तुम्ही किती घेता मला हे नक्की कमेंट करून सांगा. हा तर आहे फोर टक्स दोनशे रुपये शिलाई याची, तो तर आहे. त्याच्यानंतर याची दोनशे रुपये कटोरी ब्लाऊज विथ अस्तर.
ह्याची तीनशे रुपये शिलाई होईल. प्रिन्स कट आहे हा ब्लाऊज. आणि ह्या वन पीसची मी चारशे रुपये शिलाई घेतलेली आहे. तो शिवल्या मी सांगेन तुम्हाला का, कारण कटिंग केलेला आहे. आणि अस्तर लावून तर ह्याचे पाचशे रुपये घेते मी. तर असे छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि पुन्हा एकदा भेटूया नवीनच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत अगोदरचे व्हिडिओ पहा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुन्हा छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye.